नमस्कार. आज आहे ना गव्हाला पाणी देते इथं. एका दादाने कमेंट केली होती का ताई तुम्ही गव्हाचं पाट बांधताय का? नाही, हे बघा हे गहू आहे आमचा. मी आता पाणी देते, गहू उगून आलाय. आणि त्या दिवशी ते करत होते ते कांदे लागवड चालू होती, कांदे लागवडीचा पाट बांधत होते. आणि लय म्हणजे खूप जणांनी विचारलं नाही का ताई कांद्याचं रोप मिळेल का? दादा आम्हालाच पुरलं नाही कांद्याचं रोप. आमचीच अजून दुसऱ्या टप्प्यातली लागवड शिल्लक आहे, बाकी आहे, ती 15 दिवसांनी करायची आहे अजून. आणि कांद्याचे रोप लई म्हणजे नाही का पावसाने गेले, तर आमचं रोप चांगलं होतं, तसं लागवड झाली चांगल्या पद्धतीची, पण अजून भरपूर लागवड शिल्लक आहे. आमचं क्षेत्र जास्त आहे, त्याच्यामुळं <laughs> रोपं भेटणं लई कठीण आहे. त्याच्यासाठी म्हटलं नाही का एक व्हिडिओ करूनच अपलोड करावा, तर पहिल्यांदाच व्हिडिओ करते आज. एवढा टाईम भेटत नाही हो शेतकऱ्याला, भरपूर कामं असतात. त्यामुळे आज म्हटलं पाण्यावर आहे तर बनवा व्हिडिओ. आमचा गहू कसा वाटला व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल कसा आहे गहू. आपलं एवढे लई प्रोफेशनल शेतकरी पण नाही आहे आम्ही, पण आहे साधारण. गव्हाला पाणी द्यायचं काम चाललेलं आहे. लागवड 2-3 दिवस चालू होती. लागवडचा एंड झाला आहे म्हणजे पहिल्या टप्प्यातला, अजून दुसऱ्या टप्प्यातली लागवड शिल्लक आहे, म्हणजे ही थोडीच झाली, अजून याच्या डबल लागवड बाकी आहे. पण पहिलाच कांदा शिल्लक आहे अजून. शेतकऱ्याचं लय अवघड गणित आहे की दिलेलं शेतीत वाटलेलं भांडवलसुद्धा निघत नाही आहे, त्याच्यामुळं सगळंच अवघड झालं आहे. पुढच्या वर्षीचं भांडवल कसं करायचं याचीच विचार चालू आहे डोक्यात, कुठून उपलब्ध करायचा हे प्रत्येक शेतकऱ्याच्या डोक्यात चालू असेल. कारण कांदा पाठीमागच्या वर्षी एवढा कांदा पिकवला, माती माती मोल झाला असं म्हणता येईल. आमची तर अजून एक आरण तशीच आहे, ती आता उद्यापासून सुरुवात करायची आहे. आणि शेतकरी जेवढा हसून दाखवतोय तेवढा नाही आहे, परिस्थिती वाईट आहे शेतकऱ्याची. हे सरकारचं काय धोरण आहे आता ते सरकारलाच कळू जाणे.
पाणी चालू आहे गव्हाला. मुलं शाळेत सोडवलेत आणि सर त्यांच्या त्यांच्या कामाला निघून गेलेत आणि माझं चाललंय पाणी भरायचं काम गव्हाला. बरं का, पाण्यावरती आहे. लई लवकर आलेली सकाळी, कारण क्षेत्र दोन्हीकडं पण आहे. एक 5 किलोमीटरवरती एक क्षेत्र आहे. त्या क्षेत्रात गहू आणि आत्ता कांदा लागवड केलेली आहे. म्हणजे आगात कांदा लागवड झाली तिथं, कारण तिथं उन्हाळ्याला परत पाण्याचा प्रॉब्लेम येतो. आणि घराकडं अजून बाकी आहे लागवड करायची. त्याच्यामुळं इथे सकाळी सकाळी 9चीच लाईट आहे 5 वाजेपर्यंत. आणि गहू पण थोडाच राहिला आहे भरायचा, एक 5-6 सारे राहिलेत आता भरायचे. तेवढे भरले का मग घरी जायचं आणि मग घरचं उरकायचं. घर दुसरे रोप निंदणी चालू आहे, ते निंदून घ्यायचं आहे. आणि भरपूर कामं असतात हो शेतकऱ्याला. प्रत्येक गोष्ट काय सगळं सांगता येत नाही. तरी शेतकरी किती हसून आहे, कारण जेव्हा शेतीत राबतं ना तेव्हा कळतं की त्यातून किती कष्ट करावं लागतात आणि किती मेहनत घ्यावं लागते. कारण सिटीतल्यांना आयतं जातं आहे आपल्याकडनं, त्याला त्याची काय आपली काय त्यांना कदर नाही का, हे कसे करत असतील. म्हणून म्हटलं चला आता एखादा व्हिडिओ टाकू यूट्यूबला. कांदा लागवड पण दाखवल मी तुम्हाला. कारण काय होतं, कांदा लागवडीच्या टायमिंगला माणसं असतात आणि आम्ही आणि माझे मिस्टर आणि आम्ही दोघंच असतो शेतीत राबायला. म्हणजे त्यांना पण सुट्टी काढूनच ते करावं लागत ते कामं. त्याच्यामुळं कामाच्या टायमिंगमध्ये माणसं किती आहे, काय आहे, कशी लागवड झालेली हे दाखवणं शक्य होत नाही. लागवड झाल्याच्या नंतर, निवांत झाल्याच्या नंतर मग ती लागवड किती झाली ते दाखवता येतंय. पण नाही का एवढं जमत नाही का किती माणसं आहे, त्याला माणसं भरपूर लागतात. कोणी मोबाईल धरायला, कोणी काय, रिलॅक्स राहतं. तसं आम्हाला सगळंच इतकी धावपळ झाली त्या कांदा लागवडीमध्ये. 5 किलोमीटरवरून तिकडच्या रानात, जिकडं घर आहे तिकडच्या रानात रोप टाकलेलं होतं, तिकडून इकडच्या रानात रोप घेऊन यायचं, ते सगळं मिस्टरांनीच करायचं. मी रोप सकाळी दिवस उगल्यापासून ते दिवस माळेपर्यंत बायकांबरोबर पण कांदा लागवड करायची आणि रोपं पण दिवस उगायच्या आधीपासूनच उपटायचं. तरी आई वडिलांचा सपोर्ट आहे थोडासा, म्हणून झालं ते 2-3 दिवस गेले निघून. खूप दगदग झाली. शेतकऱ्याला दगदग झाली तरी काय त्याला काय त्यात हे नसतंच आहे म्हणा.
त्याच्यामुळं तुमचा सपोर्ट लय महत्त्वाचा आहे आणि तुमचा सपोर्ट असाच आम्हाला कायम राहू द्या. त्याच्यामुळं आम्हाला पण जरा बरं वाटतं नाही का व्हिडिओ टाकायला. आणि दाखवला आता नंतर नंतर थोडं थोडं दिवसांनी तुम्हाला पुढं काय माल करतोय किंवा कसे आहेत कांदे, कसा आहे गहू, किती झाला गहू, ते सगळे सांगेल. तर खरंच मनापासून धन्यवाद, कारण तुम्ही एवढं प्रेम देताय आम्हाला. चला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच दाखवेल कांदा लागवड. धन्यवाद.